नमस्कार बागलाणकर, उद्या दिनांक 17 मार्च 2024 रोजी सटाणा बस स्थानक येथे आम्ही रोटरी क्लब ऑफ सटाणा बागलाण, Rotaract club of Satana Baglan आणि रोटरॅक्ट क्लब ऑफ सटाणा प्राईडतर्फे महादान आयोजित करत आहोत. महादान म्हणजेच रक्तदान आणि रक्तदान हे श्रेष्ठ दान. या महादानानिमित्त आपण आज या व्हिडिओमध्ये काही मिथ्य आणि काही तथ्य जाणून घेणार आहोत. हे मिथ्य पौराणिक कथांबद्दल आहेत का? नाही. हे मिथ्य आहेत रक्तदानासंदर्भात. एक, जर मी रक्तदान केलं तर माझ्या शरीरातलं रक्त कमी होऊन जाईल. अजिबात नाही. जेव्हा तुम्ही रक्तदान करतात त्यानंतर 24 ते 48 तासांमध्येच तुमच्या शरीरामध्ये पुन्हा रक्त भरलं जातं. दोन, अरे रक्तदान करायला खूप वेळ जातो. नाही, 30 मिनिटापेक्षा सुद्धा कमी वेळ हा रक्तदान करण्यासाठी जातो. तीन, जर मी रक्तदान केलं तर मला दिवसभर कामावरून सुट्टी घ्यावी लागेल. नाही. जेव्हा तुम्ही रक्तदान करता त्यानंतर काही सेकंदांनी तुम्ही पुन्हा एकदा तुमचं काम करू शकता. चार, रक्तदान करणं म्हणजे खूप पेनफुल प्रक्रिया आहे. अजिबात नाही. फक्त सुरुवातीला एक सुई टोचली जाते आणि नंतर पुन्हा तुम्हाला जाणवत सुद्धा नाही. तर मित्रांनो, हे होते चार मिथ्य ज्याचं तथ्य आपल्याला माहीत नसतं, म्हणून आपण रक्तदान करण्यापासून लांब राहतो. उद्या दिनांक 17 मार्च 2024 रोजी होत असलेल्या महादानासाठी आम्ही रोटरी क्लब ऑफ सटाणा बागलाण, Rotaract club of Satana Baglan आणि Rotaract club of Satana pride आपणा सर्वांना विनंती करतो की आपण यावं आणि महादान करावं, कारण आपण केलेलं एक रक्तदान कुणाचा तरी जीव वाचवू शकतं.